नमस्कार, मी राणी कासलीवाल, A T V न्यूजमध्ये आपले स्वागत. नगर मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास आजपासून सुरुवात झाली आहे. त्या दृष्टीने प्रशासनाची तयारी पूर्ण असून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयात उमेदवारांसोबत इतर चार व्यक्तींना प्रवेश दिला जाणार आहे. नगर मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास गुरुवारपासून अर्थातच आजपासून सुरुवात झाली आहे. त्या दृष्टीने प्रशासनाची तयारी पूर्ण झाली असून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयात उमेदवारांसोबत इतर चार व्यक्तींना प्रवेश दिला जाणार आहे. जिल्ह्यामध्ये दोन लोकसभा मतदारसंघ असून नगर मतदारसंघासाठी तेवीस एप्रिल रोजी आणि शिर्डीसाठी एकोणतीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. नगर मतदारसंघातील उमेदवारी अर्ज दाखल करण्यास गुरुवारपासून अर्थातच आजपासून सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी पत्रकार परिषद घेतली. जिल्हा पोलीस अधीक्षक ईशू सिंधू, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र पाटील, प्रभारी जिल्हा माहिती अधिकारी दीपक चव्हाण आदी यावेळी उपस्थित होते. नगर मतदारसंघातील उमेदवारांचे अर्ज हे जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे स्वीकारण्यात येणार आहे. यासाठी जिल्हा निवडणूक विभागाची पूर्वतयारी पूर्ण झाली असून या कामासाठी जिल्हाधिकाऱ्यांना मदत करण्यासाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अजय मोरे यांच्यासह सतरा अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहे. अठ्ठावीस मार्च ते चार एप्रिल या काळात रोज सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत उमेदवारी अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. या कार्यालयापासून शंभर मीटरवर बॅरिकेड्स लावण्यात येणार आहे. अर्ज भरण्यासाठी येणाऱ्या उमेदवाराला केवळ तीन वाहने या बॅरिकेडच्या आत आणता येतील. तर अर्ज भरण्यासाठी निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयात उमेदवार आणि त्यांच्यासोबत चार अशा एकूण पाच व्यक्तींना प्रवेश दिला जाईल. निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयात जाताना उमेदवार अथवा त्यांच्यासोबत असणाऱ्या इतर व्यक्तींना मोबाईल सोबत बाळगता येणार नाही, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
ते फक्त कॅन्डिडेट आणि त्यांच्यासोबत चार लोक तेच अलाउड असतील. तो थोडासा हा एक महत्त्वाची गोष्ट आहे. जे आहे तो असा आहे की ट्रेनिंगवर जे आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आणि चीफ इलेक्टोरल ऑफिसर आणि डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर यांच्या माध्यमातून आमचा जो यावेळी सर्वात जास्त जो भर आहे तो ट्रेनिंगवर आहे. आम्हाला असं वाटते की जास्तीत जास्त लोकांनी ट्रेनिंग घेतली, जास्तीत जास्त ट्रेनिंग घेतली तो मग आमची जो इलेक्टोरल प्रक्रिया आहे तो जे आहे फार सुरळीतपणे जाणार आहे. कारण की महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये ई व्ही एमबद्दल ज्या कुठल्याही प्रकारची तक्रार नाही आली होती, कारण की आम्ही ट्रेनिंगवर खूप जास्त भर दिला होता. तो तसा भर जे आहे आम्ही या लोकसभा इलेक्शनमध्ये सुद्धा देणार आहोत. आणि जे काही लोक ट्रेनिंग प्रक्रिया जे आहे गांभीर्याने घेणार नाही, मग त्यांच्यावर जे आहे ते आम्ही जो आर पी अंतर्गत कारवाई ते करणार आहे. नोटीस शोकॉज नोटीस दिल्यानंतर परत जे आहे दुसरी वेळी जर आले नाही मग ॲक्शन will be taken.
प्रतिनिधी Aamir Sayyad, A T V news, Ahmednagar.